नमस्कार, Nisha's home kitchen Nashik मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत मसाले भात. तर चला आता मसाला भात बनवायला सुरुवात करूया. किती छान असा मस्त झणझणीत मसाले भात इथं बनवून तयार आहे. अजून जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठे स्किप करू नका. तर इथं आहेत ना मी मसाले भात बनवण्यासाठी आहेत ना छान असं सर्व कापून घेतले. तर कांदा आपण इथं असं उभाच कापून घेतलेला आहे आणि इथं इथं फ्लावर पण इथं अशी बारीक कापून घेतली. हवं तर तुम्ही थोडीशी जाड पण कापून घेऊ शकतात. आणि इथे ना कढीपत्ता घेतलेला आहे. ही आपली गावठी कोथिंबीर ती बारीक चिरून घेतली, बटाटे चार बारीक घेतले दोन तीन असे मीडियम साईजचे. आणि इथं आहेत ना वाटाणे घेतलेत मी. आणि इथं आहेत ना जिरे घेतले, आपली मोहरी घेतली आहे. आणि इथं कढीपत्ता मसाला आहे, आपला घरचा गरम मसाला आहे, हळद आहे, लाल तिखट आहे. आणि इथनं इथं शेंगदाणे भाजलेले शेंगदाणे घेतले मी, इथं काजूचे तुकडे घेतलेत. आणि इथनं इथं आपली जी मटकी इथनं मोड आलेली ती घेतली इथं. तर लसण पण घेतलेला आहे तो. तर इथं ना एका पॅनमध्ये पा आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. तेल घालून घेतलं की ते तेल व्यवस्थित तापून द्यायचं आहे आपल्याला. तेल तापलं की याच्यामध्ये जिरे घालून घ्यायचे आणि जिरे घालून घेतले की मोहरी पण घालून घ्यायची, ती व्यवस्थित तडतडून द्यायची आहे. आणि मोहरी व्यवस्थित तडतडली की आपल्याला याच्यामध्ये आहेत ना जो ला आपण मसाला लसण जो बारीक तुकडे करून घेतला आहेत ना तो याच्यामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे व्यवस्थित. तर जास्त असा एकदम कडकडीत तेल नाही करायचं आहे, असं हळूहळू ते फ्राय झालं पाहिजे असं घ्यायचं आहे. कढीपत्ता पण घालून तो फ्राय करून घेतला आणि इथं कांदा घालून घेतलाय. तर कांदा पण असा छान फ्राय करून घ्यायचा आहे व्यवस्थित. जास्त असा लाल नाही केला तरी चालतो याच्यामध्ये, कारण भातामध्ये हा शिजला जातो. याच्यामध्ये ना आपले जे वाटाणे घेतले होते ना आपण ते वाटाणे पण याच्यामध्ये घालून घेतले आणि ते पण असे फ्राय करून घ्यायचे व्यवस्थित. वाटाणे झाल्यानंतर आहेत ना आता हे बटाटे आता हे बटाटे पण धुवून वगैरे व्यवस्थित स्वच्छ घ्यायचे आणि मगच याच्यामध्ये घालायचे. ते धुवून घेतले व्यवस्थित आणि ते याच्यात घालून घेतले. फ्लावर पण तशीच स्वच्छ धुवून आणि याच्यामध्ये घालून घ्यायची आणि ती पण याच्यात फ्राय करून घ्यायची. तर हवं तर तुम्ही सगळं एकत्र पण करून याच्यामध्ये घालून फ्राय करून घेऊ शकता. आणि इथे आहेत ना आपण शेंगदाणे पण याच्यामध्ये आता मी भाजलेले शेंगदाणे यूज केले, तुम्ही कच्चे पण यूज करू शकतात. आणि इथे आहेत ना याच्यामध्ये घालून आणि ते व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे. आणि ते असे छान असे फ्राय करून झाले की याच्यामध्ये आपल्याला मटकी घालून घ्यायची. मटकी मटकी आधीच धुवून ठेवलेली होती स्वच्छ, तर ते याच्यामध्ये घालून घेतली आणि ती पण फ्राय करून घेतली व्यवस्थित. तर खूप छान फ्लेवर उतरतो याच्यामध्ये. थोडेसे कच्चे पक्केच पाहिजे आपल्याला, फक्त त्याच्यात तेलामध्ये ना थोडेसे असे फ्राय करून घ्यायचे आहेत आपल्याला. तर इथं आहेत ना जो आपला कढीपत्ता मसाला मी बनवून ठेवलेला आहे ना तो मसाला घेतला आणि लाल तिखट घेतलं, हळद घेतली आणि इथनं आपला जो घरचा मसाला आहे गरम मसाला तो मसाला पण घेतला आणि तो पण याच्यामध्ये घालून घेतला आहे व्यवस्थित. आणि तो घालून तो स्वच्छ असा म्हणजे व्यवस्थित असा आपल्याला पूर्ण मिक्स करून घ्यायचा आहे. आणि त्याच्यामध्ये ना हवं तेवढं पाणी घालून घ्यायचं आहे आपल्याला याच्यामध्ये. आणि याच्यात ना पाण्याची एक उकळी काढून घ्यायची आपल्याला. पाण्याची उकळी काढली की मग त्याच्यामध्ये आपल्याला मीठ पण घालायचं आहे. तर मीठ आपल्याला चवीपुरतं घालायचं आहे. तर इथं मी भात जास्त घेते तर म्हणजे सहा ते सात माणसांसाठी आहे म्हणून इथनं मी इथं दोन सव्वा दोन चम्मच इथं मी मीठ घालून घेतले. आणि त्याच्यावर ना आपली गावठी कोथिंबीर चिरलेली ती पण याच्यामध्ये ह्या पाण्यामध्ये घालून घेतली. आणि इथं तांदूळ घेतले, तांदूळ स्वच्छ व्यवस्थित धुवून पुसून वगैरे म्हणजे आधी निसून घ्यायचे सगळं, त्याच्यामध्ये काय दगड वगैरे काय खडे वगैरे असतात ते सगळं काढून घ्यायचं. आणि इथनं हे दोन वाट्या मी इथं घेतलेले आहेत. तर तुम्हाला तुमची जेवढी क्वांटिटी ना तेवढी घ्यायची तुम्ही तांदूळ. इथं मी इथनं दोन वाट्या घेतल्या आहेत आणि त्या व्यवस्थित अशा स्वच्छ निसून वगैरे ते धुवून घेतली व्यवस्थित.
तर ते ना स्वच्छ धुवून घेतले व्यवस्थित, छान असे पाणी वगैरे असं चोळून धुवायचे चांगले, कारण त्याच्यामध्ये ना जी पावडर वगैरे लावलेली असते त्याला, म्हणजे त्यात कडे वगैरे नाही होते त्यासाठी, तर ती स्वच्छ व्यवस्थित अशी धुवून घ्यायची हाताने चोळून अशी तीन ते चार पाण्यांनी छान स्वच्छ धुवून घेतले आणि ह्याच्यामध्ये घालून घेतले. मी पाणीला उकळी आल्यानंतर याच्यामध्ये ओतून घ्यायचे ते व्यवस्थित आणि ह्याच्यामध्ये ओतून घेतले, छान असे मिक्स करून द्यायचे, व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे भात आणि येत नाही याच्यावरती आपल्याला झाकण ठेवून शिजायला ठेवायचं आहे. तर हे बघा, बघू शकता तुम्ही, हवं तेवढं पाणी आपल्याला शिजायला पाहिजेत ना तेवढं पाणी याच्यामध्ये घालून घ्यायचं आणि मग याच्यामध्ये येत नाही हे करून घ्यायचं आणि याच्यामध्ये झाकून ठेवून द्यायचं. तर हे येत नाही बघा, आता आपण चेक करतोय तर एक ते सा सात ते आठ मिनिटामध्ये ना आपला भात शिजून एकदम तयार आहे. आपण चेक करू. हे बघा, मस्त भात इथं आपल्याला मसाले भात शिजलेला आहे, किती छान दिसतोय, एकच नंबर आणि खूप भन्नाट चव लागते याची. तर हे बघा, आपला भात इथं बनवून तयार आहे, खूपच भारी झाला आहे. आणि त्याच्यामध्ये वरती ना लिंबू घेतले, लिंबू पिळून खाल्ला तर एकच नंबर. आणि त्याच्याबरोबर त्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वात पहिलं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून मी जे पण व्हिडिओ माझ्या चॅनलवर अपलोड करत असते ना त्याचं नोटिफिकेशन सतत तुम्हाला भेटेल. तर भेटूया आपण अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा, खात राहा आणि स्वस्त राहा.